तर हे आहे Digitek two in one wireless microphone system. तर ह्याची खूप गरज होते. हे एक एक प्रकाराचा माईक आहे अ, ज्याच्याने बॅकग्राऊंडचा आवाज अ, अ, आपल्या ब्लॉगमध्ये दिसत नाही, फक्त आपलाच आवाज दिसतो आणि आपण काय बोलतो हे एकदम स्पष्ट कळतंय. त्याच्यामुळे ह्याची खूप गरज होते मला. मी अ, बघायची. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे हो तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर अ, आज ब्लॉग बनवायच्या मागचं कारण हा आहे की खूप दिवसापासून मला हे आणायचं होतं, पण मला आणायला जमत नव्हतं. तर फायनली संतोष आणले. एक किंवा दोन वेळाच मी त्यांना सांगितले असेल की मला हे हवं आहे, हे मला यूजला पाहिजे, कारण मी एक यूट्यूब ब्लॉगर आहे, तर मला ब्लॉगिंग करताना ह्या सगळ्या गोष्टी लागतात. म्हणून एक सेल्फी स्टँड पाहिजे होता. आम्ही परवा बॉम्बेला गेलो, तिकडून घेतलो सेल्फी स्टँड. आणि आता ह्याची पण खूप गरज होते. तर ते काय आहे मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघा आणि मग मला सांगा. तर मी ब्लॉगिंग करते, तर ब्लॉगिंग करण्यासाठी मला ॲक्च्युली हे खूप गरजेचं आहे, अ, ज्याच्याने मी ब्लॉगिंग खूप छान करू शकते. आणि ह्याचं मेन सिस्टम हे आहे की जेव्हा मी ब्लॉगिंग करते आणि काही मी बोलते, काही मी सांगते ना, तेव्हा जे बाजूचं अ, जो आवाज असतो ना, तो आवाज त्याच्यामध्ये येत नाही, फक्त माझाच आवाज येतो. अ, हे सिस्टम आहे ना, हे जे आहे डिजिटेक, हे ते काम करते जे फक्त बॅकग्राऊंडचा आवाज अ, बिलकुल पण येत नाही माझ्या ब्लॉगिंगमध्ये. फक्त मी जे बोलते ना तेच आवाज येते. मी अजून हे यूज नाही केले, आजच आणलेले आहेत अ, माझ्या मिस्टरांनी. तर अ, आधी मी तुम्हाला दाखवणार आहे, मग त्याच्यानंतर उद्या परवाच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवते की हे लावल्यानंतर अ, किंवा हे यूज कसा होतो, किती युजफुल आहे. ॲक्च्युली प्रत्येक ब्लॉगरला हे खूप युजफुल आहे, कारण आज अ, मी कित्येक लोकांचं ब्लॉग बघते तर सगळ्यांकडे माईक आहे. आज सगळे माईक घालतात, ब्लॉगिंग करतात, शूट करतात, कुणी बाहेर, कुणी घरामध्ये, कुणी खूप खूप गर्दीच्या ठिकाणी जाऊन पण शूट करतात. जेव्हा गर्दीच्या प्लेसमध्ये जातो आपण तेव्हा बॅकग्राऊंडचा आवाज खूप येतो. तर हा एकच काम करतो की बॅकग्राऊंडचा आवाज नाही यायला पाहिजे, फक्त आपला आवाज यायला पाहिजे. तर बॅकग्राऊंडच्या आवाजाला, म्युझिकला, जे पण साईडला आपल्या चालू असतंय ती गोष्ट तिथेच थांबवतो, फक्त वन अँड वन आपला आवाज येतो तिकडे. तर खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण जेव्हा खूप लांब जातो, खूप गर्दीमध्ये जेव्हा बोलतो ना, तर आपला आवाज स्पष्ट येत नाही, आपल्या आवाजापेक्षा जास्त बॅकग्राऊंडचा आवाज येतो. मग ब्लॉगिंग करताना कळतच नाही की आम्ही काय बोलतोय म्हणून. तर त्याच्यामुळे हे खूप गरजेचं आहे. डिजिटेक ह्याचं नाव आहे ह्या कंपनीचा, Digitek two in one wireless microphone microphone system. तर हे स्मार्टफोनला कनेक्ट होतो, एक ब्लूटूथ टाईपच आहे हे.
ब्लूटूथ टाईप कसं कनेक्ट होतं आहे तसं. आणि ह्याला दोन माईक आहेत ह्याच्यामध्ये, ते आपल्याला इथे लावायचं आहे. आपण कुठेही लावू शकतो तसं, इकडे बॅकला मागे, जिथून आपला आवाज क्लिअर जायला पाहिजे तिथे आपण लावू शकतो. तर सगळ्यात जास्त बेटर समोर लावायचं, जेव्हा आपल्याला व्यवस्थित आवाज येईल. तर मी हे यूज करून नाही बघितले अजून, मी यूज करून बघेन कसं आहे काय आहे. ह्याची मला खूप गरज होते, खूप म्हणजे खूप. कारण कसे आहेत छोटे छोटे जे क्रिएटर असतात ना त्यांना ब्लॉगिंग करायचं खूप शौक आहे. जसं की मला, मी एक छोटी क्रिएटर आहे, तर मला ब्लॉगिंग करायचं खूप आवडतं आहे आणि खूप सगळ्या गोष्टी सांगायला, दाखवायला, करायला आवडतात. तर हे सगळे काही घ्यावे लागतात, ह्या सगळ्यांवर खर्च करावा लागतं, काहीतरी करण्यासाठी काहीतरी करावं लागतं. तर ही पहिली सुरुवात सुरुवात होती माझी माईक घ्यायची. अजून खूप सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत मला आयुष्यामध्ये, तर मी एक एक करून घेईन. तर आता ह्याची खूप गरज होते, कारण मी जेव्हा बाहेर वगैरे शूट करते ना तर तेव्हा बॅकग्राऊंडचा आवाज खूप येतो. आणि मी ज्या ॲपनं एडिटिंग करते त्या ॲपमध्ये, म्हणजे मी जे ॲप यूज करते एडिटिंग करण्यासाठी ते ॲप खूप सिम्पल आहे माझं. तर त्या ॲपमध्ये बॅकग्राऊंडचा आवाज, थंबनेल वगैरे चेंजेस, काहीतरी वेगवेगळं असं मला काही येत नाही. मी आपलं सिम्पल ॲपनं एडिटिंग करते. तर त्याच्यामुळे मग माझ्याकडे हे माईक जर असेल ना तर बॅकग्राऊंडचा आवाज मला येणार नाही आणि तेवढंच माझं ब्लॉग मला एडिटिंग करताना जास्त मला प्रॉब्लेम नाही होणार. त्याच्यामुळे हे माईक खूप गरजेचं होतं, तर घेऊन आले. मी बघितलं होतं खूप ठिकाणी, ॲमेझॉन वगैरे, ॲमेझॉनवर पण बघितलं होतं आणि मग मीशोवर पण बघितलं होतं. बाकी आम्ही शॉपमध्ये पण विचारलं होतं की ह्याच्यामध्ये की हे कसं आहे, कोणत्या कोणत्या कंपनीचं आहे, कोणतं कंपनी बेस्ट आहे. तर माझे मिस्टर जिथे काम करतात तिथे एक सर आहेत, त्यांनी म्हणले की हे कंपनी खूप चांगली आहे आणि त्यांनी हे मागवलेलं आहेत ॲमेझॉन प्राईमवरनं आणि मागून दिलेलं आहेत. मग ह्याला आम्ही पे केलो. ह्याची किंमत पण मी तुम्हाला सांगून देते. तुम्हाला किंमत ऐकल्यावर असं वाटेल की एवढा खर्च कशाला करायचा आहे, काय करायचं आहे, पण खूप गरजेचे असतात लाईफमध्ये छोट्या छोट्या गोष्टी करणं खूप गरजेचं असते. तर ही माझ्या ब्लॉगिंगची पहिली सुरुवात आहे, जे माईक घालून ब्लॉगिंग करणार आहे मी. हळूहळू खूप काही करायचं आहे मला ब्लॉगिंग करत करत. तर माझ्या चॅनलला खूप वर घेऊन जायचं आहे मला. आता खूप खाली पण आहे माझा चॅनल, एकदम मीडियममध्ये आहे, तर आणखीन मला वर घेऊन जायचं आहे माझ्या चॅनलला. त्याच्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी कराव्या लागतात. तर ह्याचं रेट सांगते मी तुम्हाला किती आहे. ॲक्च्युली याची प्राईज आहे सिक्स थाउजंड, पण आम्हाला, मी खोटं नाही बोलत तुम्हाला, जे आहे ते ऑनेस्ट सांगते मी तुम्हाला. ह्याची किंमत फोर थाउजंड आहे ओनली. खूप महाग आहे, मला पण माहिती आहे, खूपच महाग आहे माझ्यासाठी, तरी पण घेतलेलं आहे मी हे, कारण माझ्या नवऱ्याचा सपोर्ट खूप आहे. जे मी करायचे, जे मला करायचे, जे मला हवं आहे ते गोष्टी त्यांनी सगळ्या आणून देतात मला. तर त्यांचं म्हणणं एवढंच असतं की जे पण करते चांगलं कर, काहीतरी त्याच्याने फायदा व्हायला पाहिजे, अशा गोष्टी कर म्हणतात. तर ऑफकोर्स मी तशाच गोष्टी करेन की कुठेही आपलं नुकसान नाही व्हायला पाहिजे.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट तर मी तुम्हाला सांगितलेच नाही, माझं मी माझा फोन चेंज केलेला आहे. मी जे आधीचा माझा फोन होता त्याच्यामध्ये शूट व्यवस्थित होत नव्हतं. जसं की तुम्ही बघितलं मुंबईचे ब्लॉग वगैरे टाकले मी त्याच्या क्लिअरिटीमध्ये आणि आत्ता जे मी ब्लॉग टाकते त्याच्यामध्ये तुम्ही बघा दोन्ही कॅमेऱ्यामध्ये काय डिफरंट वाटतंय, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर मी फोन पण चेंज केलेला आहे. ॲक्च्युली मी संतोषचा फोन घेतलेली आहे यूज करण्यासाठी, तर त्यांच्या मोबाईलमध्ये क्लिअरिटी खूप चांगली आहे. वन प्लसच आहे ते पण, पण तो लेटेस्ट मॉडेल आहे आत्ताचा, जे मागच्या वर्षी मी गिफ्ट दिलता. आणि माझा वन प्लस आहे ते तीन चार वर्ष चार वर्ष तर होऊन गेले त्या फोनला, त्याच्यामुळे त्याची क्लिअरिटी आणि त्याचा व्हॉल्यूममध्ये थोडासा प्रॉब्लेम होत होता. तरी पण मी तशीच ब्लॉगिंग करत होते आपली, कारण आपल्याला आवड आहे. असं काही नाही की आपल्याला पैसे भरभरून मिळायला पाहिजे किंवा खूप, असं काही नाही. आपल्या मला आवड आहे ब्लॉगिंग करायचं, डान्स करायचं, रील बनवायचं, खूप ऑनलाईन प्लॅटफॉर्म खूप आवडते मला. त्याच्यामुळे मी इन्स्टा आणि यूट्यूब दोन्हीमध्ये इतकं जास्त मन लावून, जीव लावून प्रयत्न करते, विचारावंच नाही. सो ठीक आहे, मी ते नंतर कधी सांगेन बाकी सगळं माझं. तर ह्याची ॲक्च्युअल प्राईज आहे फोर थाउजंड. खूप गरजेचं होतं त्याच्यामुळे घेतलेलं आहे, नाहीतर मी असं पैसे वेस्ट करत नाही. आणि हे किती युजफुल आहे हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगिंगमध्ये कळेल. जेव्हा मी गर्दीमध्ये जाऊन जेव्हा शूट करेन ना, तेव्हा तुम्हाला समजेल की ॲक्च्युली हे किती कामाचं आहे म्हणून. तर ह्याची किंमत आहे फोर थाउजंड. आणि तुम्हाला पण मागवायचं असेल तर प्लीज तुम्ही पण मागवा आणि कसं आहे कमेंटमध्ये सांगा, कुणी कुणी मागवलेलं आहे ह्याच्या आधी हे digital two in one wireless microphone system. तर खूप छान आहे. मी अजून ट्राय नाही केलं, तर मी आता ह्याला यूज करेन. तुम्ही लोक यूज केले असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि कसं आहे प्लीज ते पण कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर चला तर भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. मी हे ओपन करून बघते काय आहे कसं आहे. तर हे मी तुम्हाला ओपन करून दाखवते ह्याच्यामध्ये काय काय आहे आणि काय काय नाही, हे सगळं काही दाखवते तुम्हाला मी ओपन करून. तर हे दोन क्लिप्स आहेत त्याचे, जेव्हा आपण इकडे लावतो, लावून जेव्हा माईक अडकवतो तर हे दोन क्लिप्स आहेत त्याचे. आणि हे त्याचं कव्हरअप आहे, जेव्हा आपण माईक लावतो तर कोणाला दिसावं नाही. सो एक अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये जर आपण माईक लपला तर एक डिझाईन टाईप वाटतो, तर कोणाला पण नाही कळणार की ह्या ह्याच्यामध्ये आपण माईक लावून फिरतोय म्हणून. तर हे एक खूप छान असं एकदम सॉफ्ट सॉफ्ट कव्हर आहे, हे बघा. आणि हे चार्जिंग आहे त्याचं, हे चार्जिंग आहे कनेक्ट होण्यासाठी.
दोन पिनची चार्जिंग आहे. हे पण दाखवते तुम्हाला हे काय सिस्टम. ॲक्च्युली मी पण फर्स्ट टाईम आणलेलं आहे आणि मी पहिल्यांदाच बघते, तर त्याच्यामुळे मला ह्याच्यातलं काही माहिती नाही. प्लीज काय तुम्हाला समजलं ब्लॉगिंगमध्ये तर तुम्ही समजून घ्या जे मी सांगायचा प्रयत्न करते तुम्हाला, कारण मी पण फर्स्ट टाईम मागवलं तर मला ह्याच्यामध्ये काही माहिती नाही. जे मला वाटतंय, जे मला दिसतंय ते मी तुम्हाला दाखवते. आणि हे चार्जर आहे त्याचं, हे बघा, हे चार्जर आणि हे कनेक्टेड आहे, दोन्हीकडनं कनेक्ट करायचं आहे हे वायर. सेम दोन आहेत ह्या पाऊचमध्ये पण असाच एक प्रकाराचा आहे, कारण दोन माईक आहेत ना त्याच्यामध्ये, म्हणून ह्याच्यामध्ये पण तेच आहे आणि ह्याच्यामध्ये पण तेच आहे. हे दोन क्लिप आहेत रिपी, हे दोन कशासाठी आहेत काय माहिती, हे एकदा आपण हे करून बघायला पाहिजे हे काय आहेत.
फोनला लावायचं.
फोनला कनेक्ट करायचं आहे का? अच्छा, O T G G T two आणि हे पण आहे O T G G T one one.
हम्म.
हे काहीतरी आहे, दोन कनेक्ट करायचेच आहेत. मेमरी टाईप वाटतंय पण माहिती नाही काय आहे.
नाही, फोनला लाव.
तर मी हे सगळं काही सिस्टम एकदा मी बघते मोबाईलमध्ये कसं ऑपरेट करतात हे मला पण माहिती नाही आहे. तर मी तुम्हाला फक्त आता ह्याच्यात ह्याच्या आतमध्ये काय काय आहे मी तुम्हाला दाखवते आहे. तर हे दोन कनेक्टवाले आहेत ओ टी जी, हे बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं माईक खूप मस्त आहे, खूप आवडलं, पण अजून माहिती नाही याला कसं चालवतात, तर ते मी एकदा शिकून घेतलं की मग काय प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा, खूप छान आहे. हे बघा, डिजिटेक खूप सुंदर आहे आणि खूप महाग आहे. ह्याचा ब्रँड चांगला आहे एकदम. हे बघा, सिस्टम किती मस्त आहे याच्यामध्ये. हे दोन माईक आहेत आणि हे त्याचं बॅटरी
बॅटरी
का इन्व्हर्टर
मोबाईलला लावून ते अं, त्याच्यात रेकॉर्ड होतं सगळं.
रेकॉर्ड होतं का? अच्छा, हो, हे असं आहे का? हो, भारीच आहे, मस्त. तर हे मोबाईलच्या मागे लावायचं आहे, ह्याच्यामध्ये सगळं रेकॉर्ड होतं आहे आपलं आणि ह्याच्यामध्ये रेकॉर्ड झालेलं इझिली आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड होतो. त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळं सिस्टम करायची गरज नाही आहे, एकच सिस्टममध्ये आपलं सगळं काही होऊन जातो. खूप छान आहे हे पण. हे बघा, ह्याच्यामध्ये green light plus blue light असं दिलं आहे, ब्लू लाईट माईक दिलं आहे, ह्याच्यामध्ये चार्जिंग पण दाखवतं आहे. आणि हे तुम्हाला दाखवते मी फायनली माईक ह्याचे. अरे, ह्याच्यामध्ये दोन माईक आहेत, दोन्ही माईकच आहेत काय?
हा, दोन.
दोन माईक यूज करतात जनरली, एक माईक एक माईक यूज करतो ना आपण.
तुझ्यावर आहे. आता समोरच्याला तुझ्या संग बोलायचं असेल तर दोघं मिळून करत असेल तर त्यामुळे दोन माईक आहे.
ओ अच्छा, असं आहे का? हां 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 हां, म्हणजे
आपण दोघं एकत्र बोलू शकतो,
एकत्र बोलू शकतो किंवा लांब जरी असलं रील्स पण बनवताना आवाज कॅप्चर होत आहे बघा लांबनं ना.
ब्लॉगिंग करू शकतो. हो हो तेच.
हां, त्याच्यामुळे का मी तुम्हाला लावून दाखवते कसं आहे दोन्ही पण. हे बघा, हे एक मॅग्नेट आहे ह्याला, हे एक मॅग्नेट आहे, तर ह्याला खूप सिम्पल लावायचं आहे आपल्याला.
हे बघा, खूप सुंदर दिसतंय. आणि हे दिसायला नाही पाहिजे म्हणून ह्याला हे कव्हरअप दिलेलं आहे. हे बघ, हे ह्याला आपण असं हे आपण ह्याला पण लावून कव्हर करू शकतो तसं बघायला गेलं तर. थांबा, मी दाखवतो तुम्हाला. अरे, हे काही समजत नाही आहे मला. एक मिनटं. तर बघा, ह्याच्यामध्ये माईक बसलेला आहे. हे आपलं माईक आहे. आता मी ह्याला लावून दाखवते तुम्हाला. हे बघा, किती छान दिसतंय एकदम, काहीतरी मस्तच. म्हणजे लांबून कळणार नाही की आपण माईक लावलोय म्हणून. छान असं दिसतंय, मस्त आहेत दोन्ही पण. तर चला, ब्लॉग खूप मोठं होईल, ह्याच्यापेक्षा जास्त काही बोलत नाही, कारण मला हे सगळं बघायचं आहे, ह्याच्यामध्ये काय काय कसं काय आहे सगळं काही. तर चला, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.